धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळातील निर्णयांची चौकशी होणार आहे. लोकायुक्तांसमोर गुरुवारी ही सुनावणी होईल. अंजली दमानिया यांनी लोकायुक्तांकडे तक्रार नोंदवली होती. मुंडेंनी कृषी मंत्री असताना वस्तूंच्या किमती वाढवून खरेदी करत गैरव्यवहार केला असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि लाभाच्या पदाच्या तरतुदींचा मुंडेंनी नियमभंग केला असा आरोप दमानिया यांनी केला आहे. यापूर्वी एक सुनावणी पार पडली होती. दुसरी सुनावणी गुरुवारी ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. धनंजय मुंडेंना सुनावणीला सहभागी होण्यासंदर्भात लोकायुक्त कार्यालयाची नोटीसही गेली आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडेंसंदर्भात एक महत्त्वाची अशी ही सुनावणी असेल. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, ही महत्त्वाची सुनावणी गुरुवारी पार पडणार आहे. याचे अर्थातच धनंजय मुंडेंनी केलेले सगळे आरोप जे आहेत ते निष्कासित करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र तरीही आता सुनावणी होणार आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, ही सुनावणी गुरुवारी पार पडणार आहे आणि त्या संदर्भात धनंजय मुंडे यांना जे आहे तर नोटीस देखील लोकायुक्त कार्यालयाकडून देण्यात आलेलं आहे. हे सगळे प्रकार जे आहे तर धनंजय मुंडे हे जेव्हा कृषी मंत्री होते त्या काळात त्यांनी केलेल्या कामांबद्दल जे आहे तर अंजली दमानिया यांनी लोकायुक्त यांच्याकडे तक्रार नोंदवली होती. त्याबाबत कागदपत्र देखील त्यांनी त्या लोकायुक्तकडे दिले होते आणि त्यांनी असा आरोप केला आहे की धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना ज्या वस्तू खरेदी करण्यात आल्या होत्या त्यात गैरव्यवहार झाल्याचा त्यांचा आरोप आहे आणि हे सगळे मुंडे यांनी जे आहे तर नियमभंग केल्याचा दमानिया यांचा आरोप आहे आणि या सगळ्या प्रकरणात चौकशीची त्यांनी मागणी केली आणि त्यानुसार त्यांनी ही सगळी तक्रार दाखल केली होती. या सगळ्या प्रकरणात यापूर्वी एक सुनावणी पार पडलेली आहे आणि आता दुसरी सुनावणी होणार आहे आणि ही सुनावणी ऑनलाईन पद्धतीने होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे या सगळ्या सुनावणीत नेमकं काय घडतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या निमित्ताने धनंजय मुंडे यांच्या अडचणी काही थांबता थांबत नसल्याचं हे पुन्हा एकदा समोर आलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.